शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.
नाही पाहिजे. त्यांची 2 दिवसामध्ये एन्काउंटर करायला पाहिजे. त्याला जगण्याचा काहीच हक्क नाही आहे त्यांना. कशाबद्दल त्यांना हक्क देता एवढ्या दिवस जगण्याचा? त्याला लगेच सोपवा तुम्ही.
आरोपींना फाशी देऊन आम्हाला न्याय मिळवून द्या, असा टाहो शिर्डीच्या दुहेरी हत्याकांडात मृत्यू झालेल्या 2 कामगारांच्या मुलींनी फोडलाय. तर आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी मागणी ग्रामसभेत केली आहे. यावेळी शिर्डी ग्रामस्थांनी या दुर्दैवी घटनेचा निषेध केलाय. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे शिर्डीत अवैध धंदे वाढलेत, गुन्हेगारी वाढली आहे. तर ग्रामस्थांकडून तक्रार पेटीमध्ये दाखल झालेल्या विविध विषयांच्या तक्रारींचा पाढा वाचत पोलिसांनी शिर्डीतील गुन्हेगारीचा 1 महिन्याच्या आतमध्ये बंदोबस्त न केल्यास पोलीस ठाण्याला कायमस्वरूपी कुलूप ठोकू असा इशारा देत शिर्डीतील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी ग्रामस्थ हातामध्ये दंडुके घेऊन रस्त्यावर उतरतील असाही इशारा पोलिसांना ग्रामसभेत दिलाय. शिर्डीच्या साईबाबा संस्थानमध्ये सेवेत असलेले सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ तसेच ग्रामस्थ कृष्णा देहरकर यांच्यावर 6 फेब्रुवारीला शिर्डीमध्ये 2 व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केला. त्यात सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर कृष्णा देहरकर हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर लोणीत उपचार सुरू आहेत. शिर्डीत हे दुहेरी हत्याकांड करणारे दोघे आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर तडीपारीचे गुन्हे दाखल असतानाही पोलिसांच्या दुर्लक्षामुळे ते मोकाट फिरत होते आणि त्यातूनच हा गुन्हा घडलाय. शिर्डीमध्ये अवैध व्यवसाय करणारे तसेच भाविकांकडून वस्तू विक्रीत जास्त दर घेणारे दुकान आणि हॉटेल मालकांवर कारवाई होणं गरजेचं आहे. शिर्डीतील अवैध वाहतूक व्यवसाय बंद करा, नशेची साधनं पुरवणाऱ्यांवर कारवाई करा, CCTV कंट्रोलमध्ये पोलिसांचं दुर्लक्ष नको, कोणत्याही गुन्हेगारांच्या कार्यक्रमात जाऊ नका, फ्लेक्सवर फोटो छापू देऊ नका. मारुती मंदिर आणि कानिफनाथ मंदिर चौकात, बसस्थानक, कालिकानगर, श्रीरामनगर या ठिकाणी पोलीस चौक्या सुरू करा. ग्रामसुरक्षा दल आणि कृती दलामध्ये सामील व्हा. भाडेकरूंचे व्हेरिफिकेशन आणि नोंदणी करा. उपनगरातही गस्त घाला. नगर परिषद कॉम्प्लेक्स इमारतीवरील गर्दुल्लेवर कारवाया करा. घटनेतील मयतांच्या वारसांना संस्थानामध्ये नोकरी द्या. महाविद्यालय शहराबाहेर असून तिकडेही टवाळखोर तरुणांचा बंदोबस्त करा.
रात्री 11:30 ते 5 वाजेपर्यंत संपूर्ण व्यवहार बंद ठेवा. भाविकांची फसवणूक करणारे एजंट, दुकानदार, त्यांचे मालक यांच्यावरही गुन्हे दाखल करा. शहरातील खाजगी सावकारकी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, तिला आळा घाला. लहान मोठ्या गुन्हेगारांना मोक्का लावा. भाविकांना फसवणाऱ्या आणि लुटणाऱ्यांची हयगय केली जाणार नाही. तसेच शिर्डीतील नागरिकांना आणि भाविकांना होणारा त्रास, गुटखा विक्री, दारू विक्री, मटका, अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहनं किती आहेत याचा आकडा आणि माहिती ग्रामस्थांनी पोलिसांसमोर वाचून दाखवली आहे.
माझा आरोप हा पोलिसांवर आहे. त्यांनी ऑन कॅमेरा आज हा मर्डर होताना बघत असताना ही कारवाई काही केलेली नाहीये. सकाळी 7 वाजता ही जेव्हा जेव्हा ते फेरीला गेले रोडवर असताना त्यांनी मर्डर म्हणून त्यांनी ही केस बाजूला केली आणि निघून गेले. ॲक्सिडेंट केस म्हणून बाजूला केली आणि निघून गेले. तर त्या दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच आमच्या कुटुंबियांची मागणी.
Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
आपण व्यक्त करायचं आहे आणि त्याचप्रमाणे परत परत त्याच त्याच मुद्द्यावर आपण बोलायचं नाही.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.